महाराष्ट्रातील तमाम सर्व लाईन स्टाफ, आउटसोर्स, विद्युत सहाय्यक आणि नवीन भरतीतल्या सर्व बांधवांना क्रांतिकारी जय तंत्रज्ञ. आज 23 ऑगस्ट 2024 माननीय ऊर्जा सचिव आभा शुक्ला मॅडम यांनी आपल्याला 16 ऑगस्ट रोजी केलेल्या आंदोलनाच्या धर्तीवरती त्या दिवशी चर्चा केल्यानंतर पुन्हा एकदा विस्तृत चर्चेसाठी आज आपल्याला वेळ दिलेला होता. त्यानुसार आज मॅडम सोबत संध्याकाळी 5 वाजता चर्चा सुरू झाली, 5 ते 6 या दरम्यान मॅडम सोबत चर्चा होऊन लाईन स्टाफवरती आजपर्यंत क्लास 4मध्ये ठेवून कसा अन्याय केला जातोय, लाईन स्टाफची टेक्निशियन, सिनियर टेक्निशियन ही पोस्ट क्लास 3साठी सँक्शन मंडळात बी होती आणि आज कंपनीत बी आहे, परंतु कुठंतरी दिशाभूल करून आज मागील 20 वर्षापासून लाईन स्टाफला क्लास 4मध्येच ठेवलंय आणि विद्युत सहाय्यक हे क्लास 4चं पे स्केलवर पाहिजे, पण त्यांना सहाय्यक म्हणून अजून खाली नेऊन ठेवलंय. ही गोष्ट आज मॅडमला पटवून द्यायला क्रांतिकारी लाईन स्टाफ सेना म्हणून, पदाधिकारी म्हणून आम्ही माननीय ललित शेवाळे साहेब सरचिटणीस आम्ही यशस्वी ठरलेलो आहोत. मॅडमनी ह्या गोष्टीच्या कागदपत्राची पूर्ण पुनर्पडताळणी आता आपल्या प्रकाश गरडानावरती आपल्या हेड ऑफिसला करायला लावलेली आहे. त्याचबरोबर इन्क्रीमेंट रेशोमध्ये जिसकी लाठी उसकी भैंस, यांचे इन्क्रीमेंट वाढत वाढत चालत गेले. त्या इन्क्रीमेंट रेशोमध्ये असलेला घोटाळा सुद्धा आपण मॅडमच्या लक्षात आणून दिला. आपला इन्क्रीमेंट रेशो समान होण्याचे मार्ग लवकरच आपले मोकळे होणार, आपल्या क्लास 3चे मार्ग लवकरच मोकळे होणार. त्याचबरोबर आउटसोर्सला NMRमध्ये का भरती करावं याचे फायद्या तोट्या संदर्भात मॅडम पुन्हा एकदा आपल्याला आता वेळ देणार आहे. मॅडमनी NMRबद्दल, आउटसोर्सिंगला NMR कसं घ्यावं याच्या विस्तृत चर्चेसाठी पुन्हा मॅडम आपल्याला वेळ देणार आहे. त्याचबरोबर एक चौथा मुद्दा होता आपला, 2019ला 5000 पोरांची भरती काढली, त्याच्यातल्या 1500 पोस्ट का खाली येतं याच्याबद्दल आपल्याला माननीय उपस्थित असलेले संचालक, माननीय संचालक भादीकर साहेब आणि त्यांची महावितरणची टीम यांना सांगितलं की याच्यावरती सोमवारी एक्सप्लेनेशन द्या, ते आपल्याला भरतीबद्दल एक्सप्लेनेशन मिळेल. पुन्हा एकदा आपले क्लास 3चे विषय क्लिअर होण्याच्या मार्गावर आहे, आपले इन्क्रीमेंटचे रेशो समान होण्याच्या मार्गावर आहे. आपण दिलेल्या साथीबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपण आपल्यासाठी जर लढलो, एकत्र आलो, त्याच्यापेक्षा मोठा फायदा होईल एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, क्रांतिकारी जय तंत्रज्ञ.